दिघावासियांनी आता होणाऱ्या कारवाईच्या विरोधात, ज्या इमारतीवरती कारवाई होते त्या कारवाई विरोधात रेल्वे रुळावरती आंदोलन सुरू केलेलं आहे. ठाणे वाशी मार्गावरती हे आंदोलन सुरू आहे आणि त्यांनी ठाण्याला जाणारी मालगाडी अडवून ठेवलेली आहे. विनायक पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विनायक, काहीसं काय वातावरण सध्या पाहायला मिळतं आहे या कारवाई विरोधातलं?
दिघावासी यांनी आता पवित्रा आहे तो आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. या ठिकाणी दिघावाशांनी जी इमारत खाली करण्यात आली होती मोरेश्वर आणि पांडुरंग, त्या रहिवाशांनी आता आपल्या इमारती सोडून आता रेल्वे ट्रॅकवर आलेले आहेत आणि ठाणा वाशी जो रेल्वे मार्ग आहे तो रेल्वे मार्ग हा अडवलेला आहे या ठिकाणी आणि आंदोलन आता यांनी सर्व रेल्वे मार्गावरती सुरू करण्यात केलेलं आहे. त्यामुळे आता पोलिसांचा आहे तो पोलिसांची सुद्धा या ठिकाणी तारांबळ उडायला पाहायला मिळते, कारण बिल्डिंगच्या ठिकाणी आंदोलन सुरू असताना रेल्वे मार्गाकडे काही प्रवासी आल्यामुळे पोलीस सुद्धा आता त्यांना काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर ठाण्याला जाणारी जी मालगाडी होती ती मालगाडी सुद्धा आता रोखण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हे जे दिघावाशांचं आहे ते आंदोलन आता तीव्र होताना दिसते आणि या ठिकाणी आता काही पोलीसवाले नुकतंच आलेले आहेत, त्यांनी काही दिघावाशांना आता ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. रेल्वे मार्ग आहे तो सुरळीत करण्याचा प्रयत्न आता पोलीस च्या माध्यमातून सुरू आहे.
विनायक, कारवाईची स्थिती नेमकी काय आहे? कारवाई सुरू आहे का थांबलेली आहे?
नाही, कारवाई थांबलेली नाहीये, कारवाई सुरू आहे. सध्या जी आहे ती मोरेश्वर इमारतीवरती कारवाई सुरू आहे. अजून पांडुरंग इमारती आहे तिच्यावरती कारवाई करण्यास सुरू करण्यात आलेली नाही. मात्र मोरेश्वर इमारतीमधील काही रहिवासी त्यांची जी घरातलं सामान आहे ते सुद्धा बाहेर काढण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी कारवाई सुरू आहे, कारवाई कुठेतरी बंद पडलेली नाही, त्यामुळे विरोध आहे तो प्रखर विरोध होताना दिसतोय. आपण पाहिलं तर दिघावासियांकडून या ठिकाणी आरोप केला जातोय की जर पिंपरी चिंचवड असेल किंवा मुंबईतलं जे प्रकरण असेल, त्याचबरोबर उल्हासनगर असेल, दिवा असेल, या ठिकाणी अनेक अनधिकृत बांधकाम असताना त्यांच्यावरती कारवाई होत नाहीये. मात्र दिघावासियांवरती अनेक वर्षापासून या ठिकाणी आहेत, त्यांच्यावरती काय कारवाई केली जाते? मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा आश्वासन देऊनही आश्वासनं पाळली जात नाहीत. त्याचबरोबर आता फेब्रुवारी महिना आहे, एक्झाम 10वी 12वीच्या एक्झाम नुकत्याच तोंडावरती आलेल्या आहेत. त्याचबरोबर मार्च एप्रिलमध्ये सर्वच विद्यार्थ्यांच्या सर्वच इयत्ताच्या परीक्षा सुरू होणार आहेत. त्यामुळे या परीक्षेच्या काळामध्ये अशा प्रकारे आम्हाला जर तुम्ही रस्त्यावर आणलं तर आमच्या विद्यार्थी मुलांवरती विद्यार्थ्यांवरती मानसिक परिणाम होईल, त्यांच्या एक्झामवरती त्याचा परिणाम होईल, अशा प्रकारचा आरोप सुद्धा या ठिकाणी दिघावासियांकडून केला जातोय.
विनायक, ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. हा ठाणे वाशी रेल्वे मार्ग आहे ज्याच्यावरती दिघावासियांनी आंदोलन सुरू केलंय. ठाण्याकडे जाणारी रेल्वे वाहतूक त्यांनी अडवून धरली आहे.